Ahmednagar Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीत निलेश लंके यांनी पराभव केल्यानंतर माजी खासदार sujay vikhe patil यांनी आता विधानसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकला आहे. काही दिवसांपूर्वी sujay vikhe patil यांनी पत्रकार परिषदेत संगमनेर किंवा राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. यानंतर आता पुन्हा एकदा सुजय विखेंनी संगमनेरमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे सर्वांनाच वेध लागले आहे. या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी या घटक पक्षांमध्ये सामना रंगणार आहे. अशातच आता महाविकास आघाडी आणि महायुतीकडून विधानसभेची जोरदार तयारी देखील जोरदार सुरू आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत अहमदनगर मतदारसंघ हा चांगलाच गाजला आहे. लोकसभा निवडणुकीत अहमदनगरच्या जनतेने सुजय विखेंना डावलून निलेश लंके यांना पसंती दिली आहे. मात्र आता यानंतर सुजय विखेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. सुजय विखेंनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता संगमनेर विधानसभा मतदारसंघात Congress चे ज्येष्ठ नेते balasaheb thorat विरुद्ध sujay vikhe patil यांच्यात सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात स्वतः सुजय विखेंनी मनातील इच्छा बोलून दाखवली आहे. यावेळी sujay vikhe म्हणाले की मला संगमनेरमधूनच विधानसभा लढवायला आवडेल, इतर मतदारसंघात नको. पक्षाने आदेश दिल्यास संगमनेरमधूनच मी उमेदवारी करणार आहे. त्यामुळे मी संगमनेरमधूनच विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, असे sujay vikhe patil यांनी म्हटले आहे. मात्र आता सुजय विखेंच्या या वक्तव्यामुळे संगमनेर विधानसभा मतदारसंघात आता balasaheb thorat विरुद्ध sujay vikhe लढत पाहायला मिळणार का, याकडे संगमनेरकरांचे लक्ष लागले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.